Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं अश्विनीच्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे मी आज चिवडा बनवत आहे संध्याकाळी बड्डेसाठी. तर बघा मी चिवडा कसा बनवते. मी चिवडा कसा बनवते तुम्हाला संग शेअर करते. तर बघा, पहिले हे मक्याचे पापड आहे, याला मक्का चिवडा म्हणतात. पहिले याला तळून घेत आहे मी. अशा प्रकारे मी हे मक्याचे पोहे तळून घेतले आणि याच्या खाली म्हणजे प्लेट ठेवली आहे, प्लेटवर ठेवली, कारण की प्लास्टिक आहे ना, जळू शकते, त्याच्यामुळे हे प्लेट ठेवलं. आता तळणार आहे मी आपले साधे पोहे हे. तर हे आपले पोहे. हे अशा प्रकारे भाजून घ्यायचे, चांगले तळून घ्यायचे. तर बघा, मी ना पोहे तळून घेतले, खाली मक्याचे पोहे, आता हे आपले साधे पोहे तळून घेतले. आता मी तळणार आहे शेंगदाणे.
मम्मा याच्या संग जाऊ का कढीपत्ता नाही?
जाऊ दे आता, कुठून आणता, राहू दे.
जाऊ दे ना, इथंच आहे, इथंच आहे म्हणजे दुकान. दुकान नाही इथं, मम्मी आणते इथून. हा चल ना, जाऊन येऊ का? जाऊन येऊ का सांग पहिले.
जाऊ दे.
हा? जाऊन येऊ का? हा सांग.
तर मी हिरवी मिरची टाकली, जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला.
हा.
आता याला चांगलं भाजून घेते. आता याच्यात टाकते लसण. मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये जर कांदा टाकायचा असेल ना, तर आपला कांदा तळून कसाही टाकू नका, कारण की हा चिवडा महिनाभर 2 महिने जसा तुम्हाला ठेवायचा तसा हा चिवडा राहू शकतो. याच्यामध्ये तुम्हाला जर कांदा टाकून खायचा असेल तर एका दिवसासाठी ठीक आहे, कारण की त्या कांद्याने चिवडा असा पुरा वातळ होऊन जाते. आणि जर तुम्हाला कांदा लई तुम्हाला कांदा आवडत असेल टाकायला, तर कांदा पहिले कापा, त्याला वाळू घाला, नंतर तळून शानी चिवड्यात टाका, तेव्हा तुमचा चिवडा 1-2 महिन्यासाठी राहील. तर बघा, अशा प्रकारे मी सगळं तळून घेतलेलं आहे. मिरची, हिरवी मिरची, जिरं, लसूण आणि कोथिंबीर हे पण तळून घेतलेलं आहे. आता हे सगळं मी असं साईडला ठेवणार. आता मी मुरमुरे गरम करणार आहे. तेल मुरमुरे कसे गरम करणार आहे ते बघा. मग त्याच्यानंतर मी याच्यामध्ये मिक्स करून मग तुम्हाला समोरचा मसाला वगैरे कसं टाकायचे ते सांगणार आहे.
याला आता मी मिक्स करून घेणार आहे, मग नंतर मुरमुरे गरम करणार आहे. हे पहा लसण, आता याच्यात टाकणार आहे लसण. कढीपत्ता नाही आहे, खाली आहे कढीपत्त्याचं झाड, पण आमची मावशी देत नाही,
मी आता आणते
तुझ्यासाठी जाऊ द्या. आई गा, लसण खूप महाग झाला, त्याच्यामुळे 3 गाठे टाकत आहे लसणाचे. लसण खूप महाग झाला. मिरच्या खूप तिखट आहे म्हणून 7-8 मिरच्या घेतल्या. तर याला असं मस्तपैकी भाजून घ्यायचं, मग याच्यात टाकून द्यायचं. माझ्याकडे मोठं पातेलं नाही आणि मोठी कढई नसल्यामुळे मला छोट्या कढईतच करणं भाग आहे. छोट्या कढईत मला असं जरा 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 करावं लागतं. माझ्याकडे मोठं पातेलं नाही आणि मोठी कढई नाही. तर याला मी असं भाजू देते. कढीपत्ता नाही, कढीपत्ता नाही, केवढा कढीपत्ता आणून दिला मला माझ्या मुलीने आणि तिच्या मैत्रिणीने, तिच्या फ्रेंडनं एवढा मोठा कढीपत्ता आणून दिला बघा. मला कढीपत्ता खूप आवडते वरणामध्ये, चिवड्यामध्ये. तर आता मी कढीपत्ता तळून टाकते. तर आता मी टाकणार आहे कढीपत्ता. कुकरमध्ये तेल टाकलं, याच्यात थोडीशी हळद टाकते. थोडीशी हळद टाकली. कॅमेरा जरा कोणी नाही आहे, प्रॉब्लेम व्हायली खूप. आता याच्यामध्ये मुरमुर. तर मी कढीपत्ता तळून घेतलेला आहे. माझ्याकडे मोठं पातेलं नसल्यामुळे मी कुकरमध्ये मुरमुरे गरम करत आहे. तेल टाकच्यामध्ये अगोदर तेल टाकलं, जरासं मीठ टाकलं आणि थोडीशी हळद टाकली आणि त्याच्यामध्ये मुरमुरे गरम करून घेत आहे. तर आता मी काढते याला. याला मी अंडा पाऊच म्हणते. याच्यामध्ये मी अंडं बनवते. याच्यामध्ये जरा तेल टाकते. तर हे तेल गरम करून घेते मी. हे तेल गरम करून घेत आहे. तेल नॉर्मल गरम झालं, आता मी इथली मसाला टाकते. बस एवढा.
तर आता या असा मसाला केला, नीट त्यांना मी पण दिसलं पाहिजे. चालू केला?
हा.
तर तेलामध्ये मसाला टाकला, चिवडा मसाला आहे, कोणता आहे? सुहाना. हे असं टाकायचं. तसंच जरा. हा, लय गरम आहे.
मम्मा, मम्मी.
गरम गरम आहे.
होय होय, येऊ देऊ पहिलं.
लय गरम गरम. येऊ दे ना.
ये ना.
तर असा मिक्स कर. आव! गरम गरम आहे. मोठं टोपलं नसल्यामुळे खूप परेशानी होत आहे माझी. आता याच्यामध्ये हे चिवडा टाकायचा. तर अशा प्रकारे मी चिवडा बनवत असते. तुम्हाला माझा चिवडा आवडला असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा चिवडा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझा लाईक करा व्हिडिओ. माझा चिवडा कसा वाटते तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशा पद्धतीने चिवडा करायचा. तर चला, बाय बाय. चिवडा जवळून दाखवू आता, जवळून दाखवू चिवडा. घमेला मोठा नसल्यामुळे चिवडा खाली सांडत आहे. चिवडा तुम्ही पण नक्कीच करून पहा. बाजू निघलाय त्याचा, माझाच पडला. Bye bye. तर कसा वाटतो माझा चिवडा व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. बाय.